नमस्कार, नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत. राज्याच्या राजकारणामध्ये राजकीय लोकांची नैतिकता इतकी खालच्या थराला गेलेली असताना सुद्धा हजारो तरुणांचं राजकीय आयुष्य उद्ध्वस्त झालेलं असताना सुद्धा आज राज्यामध्ये एका चांगल्या राजकीय नेत्याची आवश्यकता असल्यामुळे पण वर्तमानामध्ये अनैतिकतेमध्ये, भ्रष्टाचारामध्ये, अनाचारामध्ये आणि जाती व्यवस्था आणि धर्मव्यवस्थेच्या गुलामीमध्ये बंदिस्त झालेल्या राजकीय लोकांना पाहून देशाची जी भविष्याची चिंता आहे ती सतावत आहे. देशातच, राज्याचं तर आपण सोडूनच देऊ, संपूर्ण देशामध्येच एक विषारी वातावरण तयार झालेलं असताना राजकीय क्षेत्रामध्ये माननीय Balasaheb Ambedkar जरांगे पाटलांना पॉलिटिकल भूमिका घेण्याची सूचना करतात. एकीकडं ईडीची भीती दाखवून, सीडीची भीती दाखवून, जेलची भीती दाखवून, एस आय टीची भीती दाखवून तरुणांना, राज्यकर्त्यांना, नेत्यांना गुलाम बनवलं जातंय, खच्चीकरण केलं जातंय, संपवून टाकलं जातंय. तेच दुसरीकडं Balasaheb Ambedkar मनोज जरांगे पाटील यांच्यासारख्या व्यक्तीला राजकीय पटलावर प्रमोशनसाठी, प्रमोट होण्यासाठी प्रेरित करत आहेत. खरंच देशातलं हे एक आशादायी चित्र आहे असं म्हणायला काही हरकत नाही. सामाजिक संघटना ह्या फक्त समाजामध्ये नेता निर्माण करण्यासाठी असतात, पण सामाजिक संघटना ह्या कुठल्याही राजकीय संघटनेशिवाय आपले प्रश्न सोडवू शकत नाहीत. कारण देशामध्ये पार्लमेंटरी डेमोक्रेसी असल्यामुळे पार्लमेंटमध्ये जाणं, विधानमंडळांमध्ये जाणं हे अतिशय अनिवार्य असतं. आणि हे हे ज्या ज्या लोकांना कळालं त्यांनी त्यांनी त्यांच्या त्यांच्या परीने त्यांच्या त्यांच्या सामाजिक संघटनांची प्रश्न त्यांच्या त्यांच्या लेवलवर सोडवण्याचा प्रयत्न केला. मनोज जरांगे पाटलांचा जो प्रश्न आहे हा प्रश्न आज जवळपास तीस ते चाळीस वर्षे झालं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये धुमाकूळ घालतोय. महाराष्ट्राची अखंड एकंदरीत सगळीच समाज व्यवस्था हा विषय खळबळून जागे करतोय. पण तीस ते चाळीस वर्षापासून हा प्रश्न सुटत नाही. कारण हा प्रश्न घेऊन पुढे येणाऱ्या ज्या संघटना आहेत ह्या संघटना त्या सामाजिक स्वरूपामध्ये असतानाच दाबून टाकल्या जातात, मारून टाकल्या जातात, संपवून टाकल्या जातात किंवा त्या सामाजिक संघटनांचं नेतृत्व करणाऱ्या लोकांना गोळ्या घालून घेण्यासाठी मजबूर केलं जातं किंवा त्यांना अन्य मार्गांनी संपवून टाकलं जातं. याची दोन्हीही उदाहरणं मराठा आंदोलनासंदर्भामध्ये आपल्याकडं आहेत. एक स्वतःवर गोळ्या झाडून घेणाऱ्या अण्णासाहेब पाटलांची कहाणी आहे आणि दुसरी रोड ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू पावलेल्या विनायक मेटेंची कहाणी आहे. म्हणून मी अगोदरच म्हणालो होतो की नुसती सामाजिक आंदोलनं उभं करून आपले प्रश्न सुटणार नाहीत, कारण सामाजिक प्रश्नांच्या ज्या चाब्या आहेत ह्या सगळ्या चाब्या ह्या राजकारण्यांच्या हातामध्ये आहेत आणि आज घडीला राजकारणामध्ये नीतिमान लोक राहिली नाहीत, अनैतिक लोक आहेत, संधी साधू लोक आहेत. त्यांची संधी साधू साधण्यापर्यंत ते तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतात आणि त्यांची संधी साधून झाली की लगेच पायाखाली घेऊन तुडवतात. त्यामुळे या संधी साधू लोकांना पायाखाली तुडवण्यासाठी मनोज जरांगे सारख्या नीतिमान, शीलवान, चारित्र्य संपन्न, भ्रष्टाचाराचा लवलेशही नसणाऱ्या व्यक्तींनी राजकारणामध्ये प्रवेश करण्याची गरज आहे. म्हणून Balasaheb Ambedkar पुण्याच्या सभेमध्ये मनोज जरांगे पाटलांना म्हणाले होते की तुमचं हे आंदोलन जर समोर यशस्वी करायचं असेल, चालूच ठेवायचं नाही, ते यशस्वी करायचं असेल तर तुम्हाला निवडणुका लढणं गरजेचं आहे. तुम्ही राज्याच्याच नाही तर देशाच्या संसदीय पटलावर तुमची एंट्री होणं फार गरजेचं आहे. अन्यथा तुमचाही एक दिवस मी अगोदर सांगितल्याप्रमाणे विनायक मेटे किंवा नानासाहेब पाटील होऊ शकतो. एखाद्या व्यक्तीला जेव्हा स्वतःच्याच रिव्हॉल्व्हरमधून स्वतःच्या अंगावर गोळ्या झाडण्याची वेळ इथली राज्यव्यवस्था आणू शकते, ती राज्यव्यवस्थाच उखडून फेकण्याचं सामर्थ्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातील सर्वसामान्य लोकांच्या हातामध्ये दिलेलं आहे. पण या देशामध्ये जी जी सर्वसामान्य लोक लोकांच्या प्रश्नासाठी रस्त्यावर येतात ती फक्त सामाजिक संघटनांपुरती मर्यादित राहतात. ते आपल्या सामाजिक संघटनांना राजकीय स्वरूप देत नाहीत आणि ते राजकीय स्वरूप देत नसल्यामुळे त्यांच्या सामाजिक संघटनांना दाबून टाकण्यासाठी, मारून टाकण्यासाठी राजकीय संघटनांना अतिशय सोपं जातं. म्हणून Balasaheb Ambedkar काल म्हणाले की जरांगे पाटलांनी आता सामाजिक संघटनेवरच, सामाजिक कामावरच न थांबता राजकीय निर्णय घेणं काळाची गरज आहे. कारण इथला जो प्रस्थापित मराठा आहे किंवा प्रस्थापित पक्षातली जी काही तुमचीच भाऊबंदकी आहे हीच तुम्हाला उद्या मारून टाकू शकते, हीच तुम्हाला उद्या संपवू शकते जर तुम्ही त्यांचा बाप होण्याचा प्रयत्न नाही केला तर. आणि तुम्हाला जर त्यांचा बाप व्हायचा असेल तर आज जो समाज तुमच्या सोबत आहे त्या समाजाला घेऊन, त्या समाजाला सोबत घेऊन तुम्हाला राजकीय वर्चस्व निर्माण करावं लागेल. तुम्ही निर्माण केलेलं हे राजकीय वर्चस्वच तुम्हाला आणि तुमच्या समाजाला उद्याचं भविष्य निर्माण करू देऊ शकेल. अन्यथा उद्याचं भविष्य जसं विनायक मेटेन मेटेंचं संपवलं, पाटलांचं संपवलं, तसंच तुमचं सुद्धा संपवू शकतं. म्हणून बाळासाहेब आंबेडकरांचा सल्ला ऐका आणि राजकीय निर्णय घ्या.